नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड नगर परिषदेतर्फे ओला व सुका कचरा वेगळा व प्लास्टिकचा वापर टाळावा यासाठी पथनाट्य सादर. प्रतिनिधी कृष्णा मोरे, पालोद. आज सिल्लोड नगर परिषद व नगर विकास विभाग महाराष्ट्र शासनातर्फे नगर परिषद सिल्लोड यांच्या आवारामध्ये ओला व सुका कचरा हा वेगळा द्यावा, वेगळा ठेवावा, तसेच प्लास्टिक हे समाजासाठी व मानवी आरोग्यासाठी घातक आहे यासंबंधी जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. हे पथनाट्य गणेश धायडे, राजू निकाळजे, भीमराव झोले, विनोद राठोड, शिवनाथ धायडे, दिनकर साळवे यांनी सादर केले.
स्वच्छतेमुळे मिळते निरोगी हवा. स्वच्छतेमुळे मिळते निरोगी हवा. प्रत्येक माणसाला तत्व पचायला लागलं. हे प्रत्येक माणसाला तत्व पचायला लागलं. घेऊन हातामध्ये झाडू मन झाडायला लागलं. घेऊन हातामध्ये झाडू, मन झाडायला लागलं. घेऊन हातामध्ये झाडू, मन झाडायला लागलं. सुक्या ओल्या कचऱ्याची दुर्गंधी येते. सुक्या ओल्या कचऱ्याची दुर्गंधी येते. सुक्या ओल्या कचऱ्याची दुर्गंधी येते.